हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी वाटाणे आणि मुगाची डाळ घेतली आहे. तर आपण वाटाणा आणि मुगाच्या डाळीपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी डाळ स्वच्छ अशी धुवून घेते. तर पाहू शकता इथे मी डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता आपण बाकीचं साहित्य कट करतपर्यंत ही डाळ भिजून घेणार आहोत. तर इथे मी एक कांदा घेतला आहे. मीडियम आकाराचा आपल्याला इथं कांदा घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता आपण या पद्धतीने कांदा उभा कट करून घेऊया. आपला कांदा कट करून झाला आहे. आता इथे मी अर्धा टोमॅटो घेतला आहे. आपल्याला टोमॅटो देखील बारीक कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्या देखील आपल्याला बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही लसूण ठेचून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता आपण लसूण देखील सर्व कट करून घेतला आहे. आता इथे मी 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत आणि इथं बारीक कट केलेली कोथिंबीर घेतली आहे. आता 2 हिरव्या मिरच्या आपल्याला बारीक कट करून घ्यायच्या आहेत. आता इथे गॅसवरती मी कुकर ठेवला आहे. कुकर गरम झाला की यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक पळी तेल घातले आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला लगेच जिरे घालायचे आहेत. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. आता लसूण आपण गोल्डन होतपर्यंत परतून घेऊया. आपलं लसूण परतून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हे देखील आपण छान असं परतून घेऊया. आता यामध्ये आपण बारीक उभा कट केलेला कांदा जो आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा देखील आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता कांदा देखील मी 1 मिनिटभर परतून घेतला आहे. आता यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट घातल्यानंतर ती पेस्टसुद्धा आपल्याला 1-2 सेकंद परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे.
आणि टोमॅटो देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता कांदा आणि टोमॅटो छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत. आता हळदसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये मी वाटाणे घालून घेणार आहे आणि वाटाणे देखील आपल्याला ह्या हळदीसोबत परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला मुगाची डाळ घालून घ्यायची आहे. तर खरंच खूप छान होती ही वाटाणा टाकून मुगाची डाळ, नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा. आता ही सर्व आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपण तुम्हाला जितपत डाळ घट्ट पातळ हवी त्यानुसार पाणी घालून घ्या. आणि आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला ह्याच्यात 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता इथे मी कुकरचे 3 शिट्ट्या काढून घेतल्या आहे. आता आपला कुकर देखील छान असा गार झाला आहे. आता आपण कुकर उघडूया. तर पाहू शकता छान अशी डाळ झाली आहे. खूप जास्त पातळ देखील झाली नाही आणि खूप जास्त घट्ट देखील झाली नाही. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.